Devendra Fadnavis साहेब हे मराठ्यांच्या विरोधात काम करणारच. ते जवळ असं करणार तवर आम्ही त्यांना असंच मानतो. बंदूक घेतलेला फोटो टाकायचा. हे मराठीविषयी एवढा खुनशीपणा एका गृहमंत्र्याला शोभतं का मग? हे संचारबंदी लावायला काय कापाकापी झाली का काल? कस काय लावली तुम्ही? रात्री आमचे लोक उचलून नेले त्या दिवशी 5-7, कोणालाच माहित नाही कुंकड घेऊन गेलेत. हे देवेंद्र फडणवीसचं काम आहे का? कोणी घाबरण्याची गरज नाही, करू दे त्याला काय गुन्हे दाखल करायचे. मराठा बांधवांना एक विनंती आहे की सगळ्या माझी तब्येत एकदम आता व्यवस्थित आहे. ते नीट काल गेल्यामुळं काही म्हणजे बांधवात गैरसमज झाला होता की काय नेलंय की काय अटक केली का काय, तसं काही नाही. फक्त एकच, तब्येत बरी आहे, मी आता व्यवस्थित होतोय. पुन्हा तुमच्या भेटीला प्रत्यक्ष मी येणार आहे. आंदोलन मात्र आपण सगळे पहिल्यासारखे शांततेत करायचे. सगळ्या साखळी उपोषण आणि धरणे आंदोलन आपण आपल्या गावात करायचे. उपोषण आमरण कोणाचे सुरू असतील तर त्या बांधवांनी
होणार होतात, त्याचे पुढचे आंदोलन होते, त्याचं काय तुम्ही ठरवलंय?
नाही. आता त्यांचं अधिवेशन आहे ना, त्यांचं अधिवेशन आहे, त्यामुळं ते येणार नाहीत. तर आम्ही कशाला विनाकारण त्यांच्या नावानं म्हणजे स्टंट फंट नाही करता येत ना मला, कशाला ठेवायचं त्यांच्या नावानं. त्यावेळेस बघूयात पुढं. आता आंतरवाली तिथून सुट्टी होऊन गेल्याच्या नंतर पुढचे आंदोलनाचं नियोजन ठरवूया.
हॅलो,
एक मुख्यमंत्र्यांची काल क्लिप व्हायरल होती आहे नाना पटोलेंसोबत बोलण्यासाठी, मर्यादेच्या बाहेर गेले की आपण कार्यक्रम करत असतो.
त्या ते कुणाला म्हणलेत काय, आम्हाला म्हणलेत का, कोणाला म्हणलेत, त्यांचं त्यांना माहीत. मर्यादेच्या बाहेर म्हणजे आमचं नाव घेऊन बोलले असले तर मग ठीक आहे, बघूयात. मी एकदा ऐकून घेतो ती. पण आता ते जर दुसऱ्याला म्हणले असले तर आम्ही कशाला अंगावर ओढावं. पण लिमिट तुटल्यावर आम्ही सुद्धा बरोबर करतो, हे सुद्धा खरं आहे.
तुम्ही जे परवा वक्तव्य केलेले होते त्यावर अजूनही ठाम आहेत का? जे फडणवीस यांच्याबद्दल तुम्ही जे वक्तव्य केलेले होते?
अरे बाबा, का राहणार नाही? मी जाती कोणी, हा जे व्हायचं असेल ते होईल माझं. मी जाती कोणी राहणार, कारण जातीवर जो जो अन्याय झाला त्याच्या विरोधात मी बोलणार म्हणजे बोलणार, एक तसं भर बी हलणार. जे व्हायचं असेल ते होईल म्हणतो ना. त्यांच्या हातात यंत्रणा आहे, त्यांना जे करायचं ते करतील. मी माझ्या मतावर ठाम आहे म्हणजे काय वाईट केलं काय? मी काय बॉम्ब स्फोट करीन म्हणलो काय कुठं? मी माझ्या मतावर, त्यांनी सांगितलं होतं माझ्या पोलिसाला मारलं, पहिला अंतर्गत हल्ला झाला तेव्हा, नंतर बदलले आणि म्हणले चुकलं माझ्याकडून, माफी मागतो आणि गुन्हे मागं घेतो. नाही घेतले आत्तापर्यंत. एवढा खुनशीपणा असतो का मग? परवा आम्हाला मान्य न्यायालयाने 13 तारीख दिली होती मार्च, एका रात्रीत ॲडव्होकेट जनरल पाठवून तुम्ही बदलून घेता.
आणि तुमच्या मनमानी करता. तिसरी गोष्ट, शांत मान्य न्यायालयाने सांगितलं शांततेत रास्ता रोको करा. आम्ही शांततेत केलं, कुठंच काय झालं नाही. दुसऱ्या दिवशी गुन्हे का दाखल केले? सगळे SP आणि PI कसं काय गृह मंत्रालयाने सांगितलं गुन्हे दाखल करायचे? ही कोणची शाळा आहे तुमची? ही कोणची शाळा आहे तुमची? सगळ्या सोयऱ्यांची अधिसूचना तुम्ही काढली आणि तुम्ही देत नाही. तुम्ही कसं काय अंमलबजावणी करत नाही? काय चुकीचं केलं मी? आणि त्यांनी बंदुकी टाकायच्या हा स्वतःच्या अकाउंटवर बंदूक घेतलेला फोटो टाकायचा. हे मराठीविषयी एवढा खुनशीपणा एका गृहमंत्र्याला शोभतं का मग? हे एवढा खुनशीपणा असतो का? तुमची कुडल्ली असेल ती दुसरी, पण त्याच वेळेला टाकणं त्याचा अर्थ काय होतो? मराठ्यांविषयी एवढा खुनशीपणा तुमच्या मनात, हे चांगलं नाही ना. राज्य चालवायचं, जनता तुमची, ठीक आहे, आम्ही जनता म्हणून एखादी चूक झाली असं, याचा अर्थ चालक आहेत तुम्ही, मालक आहेत, मायबाप आहेत तुम्ही सरकार म्हणून, एवढा खुनशीपणा
मराठवाड्यामध्ये प्रशासन आता जे आपल्या आंदोलनात मराठा समाजाने जे आंदोलन पुकारलेलं आहे त्याच्यामध्ये जे काही नुकसान झालेलं आहे किंवा जे गुन्हे दाखल झालेले आहेत याचं संकलन करायला मराठवाड्यामध्ये सुरुवात झाली.
करणारच आहेत ना मराठ्याच्या विरोधात. Devendra Fadnavis साहेब हे मराठ्यांच्या विरोधात काम करणारच. ते जवळ असं करणार तवर आम्ही त्यांना असंच मानणार. आता बघ म्हणलोत का, 6 महिन्यात Devendra Fadnavis साहेबांवर कामी केलेला आरोप दाखवा. त्यांनी चुकीचं केलं, आम्ही बोललो, आम्हाला माहित होतं हे पुढं असं करणार आहेत. आंतरवालीचे गुन्हे जाणून बुजून ठेवलेत आणि महाराष्ट्रातले सुद्धा, हे आम्हाला माहित होतं. शेवटी याचा कुठं ना कुठं तरी गौप्यस्फोट होणं गरजेचं होतं आणि ते त्या दिवशी झाला. इथून पुढचे ते गुन्हे दाखल करणार हे आम्हाला माहिती आहे. काय होईल, जाऊ मान्य न्यायालयात, न्यायालय आम्हाला न्याय देईल, जाऊ तिथं. संचारबंदी लावायला काय कापाकापी झाली का काल? कस काय लावली तुम्ही? काही दंगल दृश्य परिस्थिती आहे का तिथं? काही पाकिस्तानचे आम्ही आमच्याकडे काही सापडलेत का दहशतवादी तिथं? संचारबंदी कस काय लावली तुम्ही एका रात्री? सकाळी आम्ही उठून बघतो तर 8 वाजता संचारबंदी लावली. हे अन्याय नाही का मराठ्या? आणि संकलन करून काय करणार तुम्ही? कोर्टात दाखल करणार. आम्ही केलंच नाही ते. मान्य न्यायालय आम्हाला न्याय देईल, मराठ्यांनी घाबरायची गरज नाही. न्यायालयात जाऊ आपण, न्यायालय आपल्याला न्याय देईल, कोणी घाबरण्याची गरज नाही. करू दे त्याला काय गुन्हे दाखल करायचे. मराठ्यांविषयी एवढा खुनशीपणा हे चांगलं आहे का? मोदी साहेबांसाठी पण चांगलं आहे का हे? राज्य चालवायला निघाले, काहीतरी मर्यादा असतात का नाहीत? तुम्ही मर्यादेची लिमिट तोडली.
म्हणून आम्हाला हे पावलं उचलायला लागले आणि आमचे शांततेतच पावलं आहे, आणखीन एक बी वाईट पाऊल नाही. सांगतो याच्या पुढचं बी तुम्हाला. काल गृहमंत्र्यांची जबाबदारी होती लोक थांबवणं, शांत करणं, गोडी गुलाबीनं मार्ग काढणं. पोलीस आडवे लावले. काल काय झालं असतं सांगू तुम्हाला. त्या दिवशी रात्री 5,000 महिला होत्या आमच्यासोबत, 20-25 हजार लोक होते. आपलं सगळा मीडियाचा बांधव तिथं साक्षीदार आहे. माणुसकी म्हणून तुम्ही साक्षीदार म्हणून आहेत तिथं, पत्रकार म्हणून तुमचे तुम्ही भूमिका बजावणार, त्याबद्दल आमचं काही दुमत नाही. त्या दिवशी जर आम्ही पुढे सरकलो असतो तर महिलाला मारला असतं, सगळ्याला मारला असतं, काय झालं असतं माहिती? पुढं पुरं राज्य बेचिराग झालं असतं. पुरं राज्य वाचवलं बेचिराग होण्यापासून. गृहमंत्री म्हणून आपल्याला थोडी तरी काहीतरी पाहिजे. जर तिथं तुम्ही हानमार केली असती पोलिसांकडून तर पुऱ्या राज्यातला मराठा पेटून उठला असता. आम्ही शहाणपणाची भूमिका घेतली राज्यासाठी आणि गोरगरिबावर गुन्हे दाखल होऊ नये म्हणून आम्ही शहाणपणाची भूमिका घेतली. उलट तुम्ही स्वागत करायला पाहिजे, तर तुम्ही मराठ्यांचे आमदार उठिले. वा, बैठक घेतली काल त्यांची, आपण मराठा समाजाच्या बाजूने म्हणून दाखवा. हे मराठा समाजाच्या बाजूने तुम्ही 10% आरक्षण दिलं, माझ्यावर बळच लादायला लागले तुम्ही. काय चूक केली मी त्याशी बोललेलो? माझ्यावर लादायचं, माझ्या समाज गेले लोक कोर्टात. आता त्या 10% आरक्षणाच्या विरोधात लोकांनी याचिका दाखल केल्या आणि ते उडवलं तर माझ्या लोकांनी फाश्या घ्यायच्या पुन्हा. तुम्हाला आणखी विनंती आहे माझी, तुमच्या हातातून वेळ गेली नाही, तुम्ही रोष अंगावर घेऊ नका. गुन्हे दाखल करून काय करणार तुम्ही? तुम्ही नाही जिंकणार. मी चॅलेंजने सांगतो आज हॉस्पिटलमधून तुम्हाला, तुम्ही नाही जिंकणार. न्यायालय आम्हाला न्याय देणार, आम्ही न्यायालयात जाऊ मराठी सगळे. तुम्हाला काय गुन्हे दाखल करायचे करा, मराठ्यांना जामीन करून घ्या, आपल्याला न्यायालय न्याय देईल. तुम्ही जिंकणार ते नाही, नाही जिंकणार, हरणार तुम्ही. तुम्हाला ही पठ्ठ्या हरविणार. मराठ्याच्या विरोधात तुम्हाला जिंकूच देणार नाही. नसता मग तुम्ही मराठ्याला न्याय द्या. माझं काहीच भांडण नाही तुमच्याशी, ना शिंदे साहेबाशी आहे ना फडणवीस साहेबाशी. तुम्ही आमच्या अधिसूचनेची अंमलबजावणी करा. गुन्हे मागं घेऊ म्हणले होते घ्या, हैदराबादचे गॅजेट घेऊ म्हणले होते ते पण घ्या, तुम्ही देवदेवतांच्या सगळ्या पुरावे घेऊ म्हणले होते ते घ्या, त्याच्यात GR काढले तुम्ही, त्याच्यात GR काढले ते घ्या, बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट घ्या, सातारा संस्थांचं घ्या, हे घेऊ म्हणलेलं आहे तुम्ही. 6 महिने झाले हो तुम्ही घ्या ना, काय चुकीचं केलं मी?
Thank you, धन्यवाद. तुम्हाला काय बोलायचं आहे याच्या व्यतिरिक्त?
नाही, काहीच नाही. माझं हे बघा, माझं पहिल्यापासून प्रामाणिक मते माझ्या समाजावर माझी निष्ठा आहे. मायबाप मराठ्यांनो, मी तुमच्यासाठी सरकारला बोलतोय, सरकार का माझा शत्रू नाही. मी माझ्या समाजासाठी बोलतोय. हा, काहीला वाटत असेल मी बोलतोय फटकळवणी बोलतोय किंवा असं बोलतोय, माझ्या समाजाच्या विरोधात गेला की मी बोलतोय, बाकी काय करत नाही. हा, समाजाच्या विरोधात नाही गेला बोलत नाही. गरीब आला तरी तेवढा डोक्यावर हात फिरतोय, श्रीमंत आला तरी तेवढा डोक्यावर हात फिरतोय. माझी समाजाप्रती निष्ठा आहे, मी समाजाला दैवत मानलेलं गोर गरीब माझ्या मराठ्यांच्या कष्टकऱ्यांच्या लेकरांसाठी मी लढतोय आणि मी खपा नाही त्यांना.
त्यांना वाटतं ह्यो अडसर आहे मराठ्यांच्या आणि सत्तेच्या मधला अडसर आहे. आणि मग तुम्ही, मी माझ्या जातीचं, तुम्ही तुमची सत्ता यासाठी माझ्या जातीत वाटोळ करू का मी? मायबाप मराठ्यांना मी तुमचं वाटोळ नाही करू शकत. मी मरल पण वाटोळ नाही होऊन देणार. घेणार तर ओबीसीतूनच आरक्षण घेणार आणि ते पण सगळ्या सोयरींची सुद्धा अंमलबजावणी घेणार. त्याशिवाय मी सुट्टी देणार नाही, हटणार नाही. हे आता गैरसमज पसरणार आहे. पुन्हा सांगतो, यांनी काल बैठक घेतली देवेंद्र फडणवीस साहेबांनी मराठा आमदारांची आणि त्यांना सांगितलं आपण मराठ्याच्या पाठीशी किती आहेत हे गावोगावी जाऊन सांगा. काय सांगणार तुम्ही? आरक्षण द्यायना तुम्ही 15-20 वर्ष झाले द्यायना, काय सांगणार आहेत गावोगावी जाऊन तुम्ही? मराठी काय येडे आहेत का? आणि तुमचं ऐकून तुमच्या मागं पळायला. हा आता तुम्ही त्यांचा स्वार्थ आहे. मायबाप मराठ्यांना तुम्हाला सांगतो, जे आमदार आहेत आणि थोडेफार त्यांच्या मागचे कार्यकर्ते आहेत त्यांना नाविलाजानं पक्षासाठी बोलावं लागणार हे आपल्याला कळतं. जे पक्षाचे आमदार आहेत मराठ्यांचे तेही नाविलाजानं पक्षामुळे बोलणार आहेत, त्यांचा नाविलाज आहे आणि थोडेफार कार्यकर्ते बोलणार आहेत. पण आपण आपलं सावध राहा, आपल्या लेकरांना मिळवायचंय, आपल्याला ते घ्यायचं आणि आपण ते घेणार आहेत, आपण त्याच्यावर ठाम आहे. यांना काय केशी करायच्या, यांना काय करायचं, आपण कोर्टात जाऊ. मान्य न्यायालय आपल्याला न्याय देणार 100%. आत्ताही दिलाय, काल सुद्धा यांनी इतक्या तारखे अलीकडे घेतल्या तरी न्यायालयाने काल न्याय दिलाय आपल्याला. की सांगितलंय त्यांचा अधिकार आहे आंदोलन करण्याचा, त्यांना आंदोलन करावंच लागणार आहे, करून द्या. संचारबंदी कशी लावली त्याच्यासाठी आपण न्यायालयात जाऊ, त्यांनी नाही उठवली लवकर. आमरण उपोषणासाठी संचारबंदी लावली काय? रात्री आमचे लोक उचलून नेले त्या दिवशी 5-7, कुणालाच माहित नाही कुंकड घेऊन गेलेत. हे देवेंद्र फडणवीसचं काम आहे का? काय चुकीचं बोललो आम्ही? आमचे 7 लोक रातची उचलून नेले आणि कुठेच मिळाले नाही. कन्नडला नेले, अंबडला नेले, अंबडून पैठणला नेले, पैठणून सिल्लोडला नेले, सिल्लोडून जालन्यात नेले, जालन्यातून संभाजीनगर आणले. का बरं? आणि नंतर आम्हाला तपास लागला त्यांचा दुपारी 3 वाजता की ते सिल्लोडला आहे. आंदोलक आंतरवलीकडचे नेले सिल्लोडला. अरे काय राज्य चालवता? तुम्हाला शेवटची विनंती, तुम्हाला आणखीन संधी गेलेली नाही, मराठ्यांचा रोष अंगावर घेऊन आला. आणि आपले जे आंदोलन आहेत ना मराठा मायबापांनो, इथून पुढचे ठरलेले सगळ्या आंदोलनाचं रूपांतर साखळी आणि आमरण उपोषणात करा. 3 तारखेच्या सहित थांबवा, मी तुमच्याकडे यायला लागलोय, आपण चर्चा करून ठरवू काय करायचं. 3 तारखेचा रस्ता रोको थांबवा, मी यायलोय तुमच्याकडे, ठरवू आपण काय करायचं. त्याचं रूपांतर सगळ्यांचं साखळी उपोषणात आणि धरणे आंदोलनात करा. शांततेत काय करायचं ना ठरवू, बघू शेवटी जनता मालक आहे का सरकार मालक. करू द्या यांना काय केशी करायची, एकाने हपकायचं नाही. मराठ्यांच्या सगळ्या वकील बांधवांना माझी विनंती आणि इतर जाती धर्मातल्याही मराठा बांधवांच्या सगळ्या वकील बांधवांना विनंती, ज्यांच्या ज्यांच्यावर गुन्हे दाखल झाले त्यांच्या पाठीशी उभा राहा. आमच्याजवळ काही नाही देण्यासाठी, तुमचं परिश्रम आमच्यासाठी उभा करा. आणि सगळ्यांनी जिथं जिथं केस झाल्या त्यांच्या जामीन वकील बांधवांनी टाकून घ्या. आणि मराठ्यांच्याही ज्या ज्या पोरावर केस झाल्या त्यांनी वकील बांधवाकडे जा.
ते तुमच्या मोफत लढतील. मी हा विनंती करतो त्यांना की मोफत लढा, हात जोडून विनंती करून सांगतो. आणि आपण जामीन करून घ्या, न्यायालय आपल्याला नंतर न्याय देईल. बघू, आपण केलेलंच नाहीये ते. देवेंद्र फडणवीस साहेब मुद्दाम करायले, करू द्या, बघू आता पुढं पुढं काय काय होतंय. फक्त तुम्ही शांततेत राहा, मी यायलोय समाजाकडे. धन्यवाद.
बरं, गेल्या वेळी जसं 6 टप्पे तुम्ही ठरवले होते, तशी यावेळेस आंदोलनाची पुढची दिशा काय असणार?
तीच समाजात चाललोय, समाजात चाललोय. माझ्याकडे संचारबंदी लावली ना येण्यासाठी समाजाला, मी तिकडे चाललो. तुम्ही नाही रोखू शकत हो. घटनेनं आम्हाला मूलभूत अधिकार दिलेला आहे, प्रत्येकाला व्यक्ती स्वातंत्र्य, आंदोलन करण्याचा अधिकार आहे. तुम्ही करू देत नाहीत म्हणजे हुकुमशाही. एवढा खुनशीपणा मराठ्यांविषयी, बंदुकी टाकीता तुमच्या फेसबुक अकाउंटवर, तुमच्या त्या इंस्टाग्रामवर, एवढा खुनशीपणा मराठ्यांविषयी, एवढा जातीवाद पेरलेला तुमच्या मनात. आता खळबळून जागा झाला आणि तो बाहेर निघाला आता. आणि मराठ्यांनो तुम्हाला सांगतो, त्यांनी जरी बैठक घेतली असली ना, आमदारांना सगळ्या कार्यकर्त्यांना सांगतो, मराठ्यांच्या बाजूने बोलायला पाहिजे तुम्ही, कारण आम्ही मराठ्यांसाठी बोलतोय आणि तुम्ही नेत्यांसाठी बोलताय. मायबाप मराठ्यांना हे सुद्धा शब्द लक्षात असू द्या. समोरचे आमदार आणि कार्यकर्ते पक्षामधले ते त्यांच्या पक्षांच्या नेत्यांकडून बोलायला लागले आणि मी जातीकडून बोलायला लागलो. आणि मी सांगतो जातीला आरक्षण द्या. उलट त्यांनी त्यांच्या नेत्याला सांगायला पाहिजे, आम्ही नाही सांगू शकत मराठा समाजाला. आम्ही एक सांगू शकतो, मला सांगतो तुम्ही ते अधिसूचनेची अंमलबजावणी करा. सगळ्या आमदारांनी मराठ्यांकडून बोलायला पाहिजे. तर मायबाप मराठ्यांनी आपल्याकडून न बोलता नेत्याकडून बोलायला लागले, त्यांच्या नेत्याकडून. आणि मी जातीकडून बोलतोय आणि मला दोषी ठरवायले, म्हणजे ते नेत्याकडून बोलायले, नेत्याला मोठं म्हणायला लागले जातीपेक्षा, आणि मी जातीला मोठं मानलोय आणि माझी टीका करते, ह्यो असा आहे ह्यो तसा आहे. तुझा नेता तसा आहे म्हण ना, जातीकडून बोल ना. मी जातीकडून बोलतोय, तुझ्या नेत्याला का बोललो मी? तुझ्या नेत्याने चूक केलं, चूक करू नको, मी बोलत नाही. माझा हमेशाचाच रूल आहे, चूक केली सोडणार नाही. धन्यवाद.
तुम्ही म्हणताय की काल तुम्ही महाराष्ट्र बेचिराख होण्यापासून वाचवला. आता आशिष शेलारांचं स्टेटमेंट आलंय, ते म्हणतात की कट कारस्थानांकडे दुर्लक्ष करून चालणार नाही, कारण काल जरांगेंनी महाराष्ट्र बेचिराख करण्याचा शब्द वापरला.
अहो झाला असता आशिष शेलार साहेब, तुम्हाला बी माहिती आहे, तुम्ही तरी किमान तुम्हाला तुमच्याकडून तरी या अपेक्षा नाही. तुम्ही चांगलं काम करणार आहेत आणि मराठा समाजात तुमची प्रतिमा काय आणि आमच्या नजरेत काय हे मी मराठा म्हणून बोलतोय, उगा तुम्हाला सहानुभूती नाही आणत, कारण तुम्ही शिक्षण राज्यमंत्री असताना चांगलं काम केलेलं हे आम्हाला माहिती आहे. तुम्हाला बळच आमच्याकडून बोलावं म्हणून नाही सांगत, तुमची प्रतिमा चांगली, तुम्ही मोगम अंगावर घेऊ नका. तुमची प्रतिमा चांगली, तुम्ही मोगम अंगावर घेऊ नका. माझा फक्त एवढी विनंती आहे, तुम्हाला सल्ला सुद्धा नाही देऊ शकत मी तुम्हाला. हो, कारण बेचिराग त्यांना करायचा होता देवेंद्र फडणवीसांना, एकदा करायला लागली होती ती आंतरवलीच्या माध्यमातून हल्ला करू, आता दुसरून हल्ला घडून आणायचा, आम्हाला मारायचं आणि महाराष्ट्र बेचिराग करायचं. त्यांचं काय झालं असतं त्यांना माहिती आहे, सत्तेतून केंद्रापासून इथून तिथून संपले असते ते. तुम्ही माझ्या शब्दाचा गैरअर्थ करू नका.
त्यांची इच्छा होती महाराष्ट्र पुन्हा एकदा बेचिराख झाला पाहिजे. चला धन्यवाद. आम्ही आमच्या पद्धतीनं लढायला सज्ज जातीसाठी, माझी जात सुद्धा खंबीर आहे लढायला. आम्ही शांततेत लढणार, पण सगळ्या स्वारीची अंमलबजावणी करणार आणि ओबीसीतूनच आरक्षण घेणार. चलो भाऊ, धन्यवाद.
निपटून टाकू अशा भाषा तुम्ही केली असं देखील शेलार म्हणाले.
मी शेलार साहेबाला आत्ताच सांगितलं त्यांची प्रतिमा काय हे त्यांना माझ्या तोंडातून अपेक्षित नसेल. आम्ही तुम्हाला शिक्षण राज्यमंत्री होते तेव्हापासून ओळख, माणूस किती काम करणारा चांगला आहे आणि प्रतिमा काय, आणि मुंबई ठिकाणी अशी प्रतिमा असणं त्याला धाडशी माणूस लागतो आणि त्यात तुम्ही येत. तुमची प्रतिमा मराठ्यात चांगली. माझे सगळे वक्तव्य जे आहेत ते ते घडून आणतायत असे आहेत. हो, पण आम्ही ते वाचवलंय. राज्य वाचवायची जबाबदारी त्यांची. आम्ही नाही उद्याला माघारी फिरलो. हो, कारण जनता म्हणून राज्य शांत राहिलं पाहिजे, अशांत राहिलं नाही पाहिजे. ही भूमिका मी पार पाडली. कधीतरी स्वागत करायचं शिका. चलो भाऊ, धन्यवाद.
धन्यवाद. Thank you.